श्री काशी विश्वेश्वराच्या पायरीपर्यंत राज्याची सीमा वाढवावी.
आमचा देखील तोच प्रयत्न आहे.
राज्याची सीमा तर वाढवावीच, परंतु धर्मही बलवान करावा. बलवान धर्मच आपले आणि स्वराज्याचे रक्षण करेल.
पण धर्म बलवान कसा करावा?
व्रतवैकल्ये, चालीरीती, सण सोहळे, यात्रा जात्रा, कौटुंबिक सामाजिक देवकार्ये, मंदिरे उभारणे, नद्यांना घाट बांधणे, पुराण वेद उपनिषदांचा अभ्यास, म्हणजेच आता जे सर्व थांबले आहे त्याला ऊर्जितावस्था देणे.
आपण जे सगळं सांगता आहात ते चांगलंच आहे, परंतु आचार्य, आमच्याकडे हे सगळं करायला तेवढा पुरेसा वेळ नाही. हे काम आपण करावं. आपण जशी भाषेची शुद्धी केली आणि राज्य व्यवहार कोश तयार केला, तसंच धर्माचंही करावं. पूर्वी कसा आपण पिलखाना म्हणायचो, आता गजशाला म्हणतो. पूर्वी कारखाना हा शब्द रूढ होता, आता कार्यस्थान असे म्हणतो. पूर्वी हसूरल अजरत मफूरल म्हणायचो, आता राजमान्य राजेश्री असा मजकूर लिहितो. भाषेतील हे बाटिकपण जसं आपण दूर केलं तसंच धर्माचंही करावं.
आम्ही नाही समजलो.
म्हणजे धर्मानं आपल्याला जसं सांगितलंय, साता समुद्रापलीकडे जायचं नाही, ते पाप असतं. म्हणून आपल्यातला एकही जण परदेशी गेला नाही. पण हे परदेशी ते मात्र समुद्रातील वाऱ्या वादळाशी झुंजत इथे आले आणि केवळ इथे आलेच नाही तर इकडचे राज्यकर्तेही झाले. आम्हाला हे सगळे समज बदलायचे आहे. आम्ही देखील हाच समज धरून पुढे गेलो असतो तर आपला आरमार कधीच उभं राहिलं नसतं.
हे मात्र मान्य. खरं म्हणजे आपला देश दर्यावर्दी, परंतु गेल्या 1000 वर्षांपासून आपण आपली नाविक विद्याच विसरलो.
आणि असा देशाला विकलांग करणारा धर्म आम्हाला नकोय. तो आम्हालाच काय, कधीच कोणालाही बळ देऊ शकणार नाही. आरत्या धुपारत्या उदबत्त्यांच्या धुरातला धर्म नकोय आम्हाला. तलवारीच्या लखलखत्या पात्यासारखा धर्म हवाय. आणि आचार्य, हे काम आपलं.
परंतु महाराज.
आचार्य, आम्हाला गावोगावी पाण्याची तळी बांधायची, पाणवठे शुद्ध करायचे. लोक त्याच पाण्यात जनावरं बसवतात, तिथेच बायका भांडी विसळतात आणि म्हणून नारूसारखे रोग होतात. म्हणून आड उंच ठिकाणी बांधायला हवा.
उंदरांमुळे पटकी येते, गावाच्या गावं ओसाड होतात. यावरही आम्हाला काही उपाययोजना करायच्या. आचार्य, आम्हाला अनेक धरणं बांधायची, गावोगावी लाल माती अंथरायची. आपल्या स्वराज्यातलं प्रत्येक लेकरू, प्रत्येक पोर पोटभर जेवलं पाहिजे. आऊसाहेबांनी त्यावेळी लोकांना तगई दिल्या, विहिरी खणल्या, शेतात नांगर दिलं, उद्योगासाठी बिनव्याजी भांडवल उभं करून दिलं. आता याच सगळ्या गोष्टींकडे आणखीन लक्ष देऊन त्या अधिक सक्षम, अधिक सशक्त करायला हव्या. आमचा शेतकरी शेतात जाताना आणि शेतातून येताना गाणी म्हणत येतो हे आम्ही जेव्हा बघतो तो क्षण आम्हाला अभिमानाचा. शेतातून खळ्यात येईल, खळ्यातून घरात येईल तर ते मनगटात उतरेल आणि तरच तलवार मजबूतीनं धरली जाईल. आम्हाला आता तो धर्म हवाय.
तेही खरंच.
आणखीन एक महत्वाची बाब, गरीब आणि क्षुद्र हे दोन्ही शब्द आम्हास पसंत नाही. क्षुद्रास क्षुद्र म्हणून हेणवायचं आणि त्याच वेळेला यवन अकबर महाबली आहे म्हणून त्याच्या पायीचं पाणी प्यायचं, ही वृत्ती आम्हास पसंत नाही. या असल्या वृत्ती, या अशा धारणा, कर्मकांड, चालीरीती, चुकीच्या रूढी आपल्या धर्मातून दूर व्हायला हव्यात आणि हे काम आपलं. भिन्न देव, भिन्न प्रार्थना, भिन्न जाती पंथ आणि म्हणून भिन्न विचार, आणि त्यामुळेच आपण एकमेकांना भिन्न वाटतो. ही भिन्नताच आम्हाला मुळात दूर करून टाकायची. आचार्य, म्हणूनच आम्ही आमच्या सरदार सैनिकांना मावळा असं म्हणतो. स्वराज्याचा मावळा. आम्ही छत्रपती जरी असलो तरी आधी मावळाच. मावळा ह्या शब्दातच किती समानता आहे.